जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन याच्यासाठी केलं की गेल्या महिन्यात मी खऱ्या अर्थाने राजकीय जीवनामध्ये पदार्पण केलं आणि जेव्हा आपल्याला राजकीय जीवनात पुढं जायचं आहे तर तिथे लोकांमध्ये राहून लोकांच्या काय भावना आहे, लोकांच्या काय समस्या आहे जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आम्ही विविध ठिकाणी विविध लोकांमध्ये जातो, त्यांच्या समस्या समजून घेतो, ऑन स्पॉट माहिती घेतो, पण पुष्कळदा प्रत्येक ठिकाणी जाणं शक्य होत नाही किंवा प्रत्येक वेळेला आपण त्या ठिकाणी पोचू शकत नाही. आणि म्हणून आज विशेषतःने इथे आणि एक दीड महिन्यापूर्वी मी सेलू येथेही आपलं संपर्क कार्यालय सुरू केलं की ज्या पद्धतीने लोकांना काही गरज असेल, आपली मदतीची गरज असेल, त्या ठिकाणी आम्ही पोचतो आलं पाहिजे आणि आपल्या परीने जी मदत करता येईल त्याच्यासाठी म्हणून हा संपर्क कार्यालय की याच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचणं, त्यांच्या समस्या समजून घेणं, त्यांच्या गरजा समजून घेणं आणि त्या दृष्टीने येणाऱ्या काळामध्ये आपले पावलं उचलून लोकांच्या हितासाठी आपलं येणारं भविष्यातलं काम पूर्ण करायसाठी म्हणून या संपर्क कार्यालयाचं आज उद्घाटन केलं. नाही, उमेदवारीच्या संदर्भात मी एवढंच सांगेल की तो पूर्णतः पक्षश्रेष्ठींचा प्रश्न आहे आणि पक्षश्रेष्ठी जे ठरवतील तो अंतिम निर्णय मला मान्य राहणार आहे. पण मला विश्वास आहे की जे काम आतापर्यंत मी केलं, सामाजिक काम असो, राजकीय असो, त्या याच्यावर मला पूर्ण विश्वास आहे की पक्षश्रेष्ठी जे काही निकष त्यांनी ठरवले आहेत त्या निकषावर मी पूर्णतः उतरेल आणि येणाऱ्या काळामध्ये पक्षाची उमेदवारी मिळेल आणि महाविकास आघाडी आणि पक्षाची उमेदवारी मिळेल हा मला विश्वास आहे. आणि स्थानिक राजकारणी किंवा स्थानिक नेतेही, आदरणीय चारुताई असो, आदरणीय आमदार रणजितदादा कांबळे असो, आमचे सन्माननीय अध्यक्ष छोटूभाऊ चांदूरकर असो आणि सगळे सहकारी, म्हणजे पक्षामध्ये जरी उमेदवारी मागा मागितली अनेक जणांनी असेल तरी ती लोकशाही प्रक्रिया आहे आणि लोकशाहीमध्ये प्रत्येक उमेदवाराला आपला उमेदवारीचा दावा करणं हा अधिकार आहे आणि त्याला कोणी मान्यता नाकारत नाही. पण येणाऱ्या काळामध्ये मला पूर्ण विश्वास आहे की जेव्हा पक्ष एखाद्या उमेदवाराला उमेदवारी जाहीर करेल त्याच्या मागे सर्व उमेदवार, मग ते काँग्रेस पक्षातले असो किंवा महाविकास आघाडीतल्या इतरही पक्षातले उमेदवार ज्यांनी दावेदारी केली ते सगळेजण एकत्र येऊन येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या विधानसभेमध्ये या महायुतीच्या भ्रष्ट सरकारचा निश्चित पराभवाला आम्ही एकत्र येऊ.
गणेश चतुर्थीच्या
खरं तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या संस्कृतीमध्ये गणेश पूजनाशिवाय कुठलीच गोष्टीला सुरुवात करत नाही. आपण कुठलीही सुरुवात करायचा प्रयत्न तर पहिले सुपारीचा का गणपतींना आपण गणपतीच्याच पूजनाने करतो. मग मला असं वाटतं की माझ्या राजकीय जीवनातले एक महत्त्वाचं पाऊल हे जनसंपर्क कार्यालय असल्यामुळे आजचा हा गणेश चतुर्दशीचा मुहूर्त मी स्वीकारला आणि त्या दिवशी याचं उद्घाटन केलं आणि मला असं वाटतं की त्या गणेशाचा आजवर आम्हा सगळ्यांवर खूप मोठा आशीर्वाद राहिला आणि येणाऱ्या काळातही माझ्यावर आणि या परिसरातल्या प्रत्येक नागरिकावर आशीर्वाद राहील. आणि मी गणेशाचरणी एवढीच प्रार्थना करेल की माझ्या शेतकरी बांधवाला त्याचं पीक पाणी चांगलं मिळो आणि येणाऱ्या काळामध्ये जे पीक पाणी येईल त्याला सरकारला बुद्धी देव की सोयाबीनला सहा हजाराचा आणि कापसाला किमान दहा हजाराचा भाव मिळावा आणि माझ्या आया बहिणींची सुरक्षिततेची बुद्धी गणराया या सरकारला देव, एवढीच त्या गणरायाच्या चरणी आजच्या दिवशी निमित्ताने.